नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आताचा जो विषय समोर आलेला आहे, कालपासून त्याच्यावर चर्चा चालू आहे. हिंडेनबर्ग, हिंडेनबर्ग, हिंडेनबर्ग या नावानं 2 वर्षापूर्वी आपल्या संसदेमध्ये विरोधी पक्षांनी गोंधळ घातला होता. अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट लावली, नंतर एका अधिवेशनामध्ये गोंधळ घातला. त्या विषयाचे सगळे पैलू आता समोर येत चाललेले आहेत. मी तुम्हाला फार थोडक्यात सांगतो. हिंडेनबर्ग रिसर्च नावाची एक कंपनी, शॉर्ट सेलिंग कंपनी, म्हणजे जी प्रत्यक्ष शेअर खरेदी करणे आणि विक्री करणे ह्या व्यवहारात आहे, हे लक्षात घ्या. दोनमध्ये फरक आहे. समजा एक पत्रकार आहे, आम्ही समजा एखादी बातमी दिली, ती चूक निघाली, तर त्याच्यामध्ये आम्ही स्वतः गुंतलेलो नसतो. आम्ही सांगितलेलं बरोबर ठरवो, चूक ठरवो, आमचा एखादा आरोप आहे कोणावरती. पण जर समजा आमचे कुठे हितसंबंध गुंतलेले आहेत आणि तसं असताना आम्ही ठरून ठरून एखाद्या बातमीच्या संदर्भामध्ये राजकीय पातळीवरती समजा की आम्हाला कोणाला राजकीय महत्त्वाकांक्षा आहे, मी किंवा Sushil Kulkarni ंना, आणि विरोधी कुठल्या तरी एखाद्या उमेदवाराची आम्ही जाणीवपूर्वक बदनामी करणे, मग त्याचं त्याच्या तिकीट कटणे आणि त्याचा फायदा आम्हाला होऊन प्रत्यक्ष आम्हाला काहीतरी राजकीय फायदा होणे, हा गुन्हा आहे. आणखी आम्ही ते खोटं सांगितलेलं आहे म्हणून. पण तेच समजा आम्ही एखाद्यावर टीका केली, ती खोटी जरी असेल आणि आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नसूत राजकीय ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये फरक पडतो. आता हिंडनबर्ग नावाच्या या कंपनीने टाळेबंदी जाहीर करून टाकली, हात वरती केले, कंपनी बंद केली आणि बाकीचे आता त्यांचा पदर धरून त्यांचे जे पंटर भारतातले होते, ज्यांनी 2 वर्षापूर्वी आपली संसद बंद पाडली होती, ज्यांनी 2 वर्षापूर्वी त्याच्या नावाने अदानीवरती त्यांनी केलेली टीका, तिचा हत्यार म्हणून या सरकारला घेरा आणण्याचा प्रयत्न केला. निवडणुका तोंडावरती होत्या, भरपूर बोंब केली. या हिंडनबर्गनी स्वतः अदानीचे शेअर खरेदी केलेले होते. ह्यांनी केलेल्या टीकेमुळे ते शेअर, सगळा शेअर बाजार कोसळला. यांना फायदा झाला, कारण की जेव्हा खरेदी केले त्या किमतीमध्ये ते शेअर यांना, ते पैसे यांना मिळणार होते. यांनी करोडो रुपये त्याच्यामध्ये कमवले. आक्षेप इथे आहे. आणि आज जेव्हा ह्या कंपनीने हात वरती केले, त्यांचे सगळं समर्थन करणारे रवीश कुमार सारखे पत्रकार असो, राहुल गांधी सारखे नेते असो किंवा डावे असो, तुम्ही सगळे त्यांच्या बाजूनं बोलणारे तेव्हाचे सगळे आठवून पहा. आज सुद्धा हिंडेनबर्गवरती जेव्हा चर्चा चालू होती की तुम्ही आता काय बोलणार, ते हे बदमाश आता काय असं म्हणतायत की नाही नाही, ती कंपनी बंद पडली म्हणून काय झालं, त्यांनी जे आरोप केलेले होते अदानींवरती, मोदानी असा शब्द वापरलाय त्यांनी, जयराम रमेश आणि बाकीचे हे बदमाश मोदानी असा शब्द वापरतात. मोदी आणि अदानीची कशी युती आहे आणि ह्यांचे कसे हितसंबंध गुंतलेले आहेत म्हणून.
यांच्यावरती ज्यांनी आरोप केले होते भारतामध्ये राजकीय भूकंप व्हावा, ही जी काही सध्याची राजकीय ताकद सत्तेवरती आहे ती बाजूला व्हावी म्हणून यांनी जंगजंग पछाडलं होतं. आणि ह्याच्यामध्ये जॉर्ज सोरोस सारखे बदमाश यांच्या हातचं हत्यार म्हणून हिंडेनबर्ग सारख्यांनी काम केलं आणि त्याचाच वापर ह्यांनी केला. ही सगळी लिंक आता समोर दिसते आहे. आणि जेव्हा की अमेरिकेमध्ये सुद्धा बायडनच्या विरोधामध्ये, बायडनच्या बाजूने होते, हे ट्रम्पच्या विरोधामध्ये होते. आणि जेव्हा बायडन नाही म्हणजे बायडन बाजूलाच गेले, बायडनचा पक्ष बाजूला गेले आणि पुन्हा एकदा ट्रम्प निवडून आले आणि भारतामध्ये परत मोदी निवडून आले. एकाच वेळेस अशी घटना घडली अमेरिकेमधलं आणि भारतामधलं. आता यांचे डोळे उघडे झाले, तिकडे तर त्यांची चौकशी होणार म्हणून त्यांनी दुकान सरळ बंद करून टाकलं. ते ठीक आहे, त्यांच्याकडे काय चालायचं ते चालेल. भारतामध्ये ज्यांनी ज्यांनी हिंडेनबर्गच्या नावानं बोंब केली होती तेव्हा आपल्या राजकीय तो विषय कारण नसताना राजकीय याच्यावर आणला होता. सरकारने चौकशी करावी, सरकारने मध्ये पडावं. प्रत्यक्षामध्ये सरकारचा सेबीचा मुद्दा सोडला तर बाकी काही संबंध नव्हता. सेबीच्या तेव्हा प्रमुख असलेल्या त्यांच्यावरती सुद्धा यांनी बोंब केली. माधवी बुचर रॉय असं काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांच्याच नावानं सुद्धा यांनी बोंब केली. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे यांचे सगळे बदमाश लिब्रांडू पत्रकारांचे जे सर्वे सर्व आहेत ना, नावं घेत नाही मी त्यांचे, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट, आंतरराष्ट्रीय कट नावानं तुणतुणं वाजवत होते. किंवा 2014ला मोदी पंतप्रधान झाले, हाच कसा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग हे सांगत होते. यांचा बदमाशपणा फक्त भारताच्या पातळीवरती नाही, जागतिक पातळीवरती उघड झाला की जेव्हा हिंडनबर्गने हात वरती केले. NDTVच्या प्रकरणातही हेच घडलं होतं की जेव्हा ते आर्थिक गैरव्यवहारामध्ये अडकले होते त्याच्यामुळे ते सगळं हे केलं आणि मग त्या रवीश कुमारला त्याच्यातून बाहेर पडावं लागलं. प्रत्यक्षामध्ये यांनी बोंब अशी केली होती की मोदी आता रवीश कुमारची नोकरी कशी घालवणार म्हणून. प्रत्यक्षामध्ये मोदीला, भाजपला, संघाला कोणालाच काही करावं लागलं नाही. तुम्ही तुमच्या आंतरविरोधाने तुमचं सगळं कोलमडलं, तुमची सगळी दिवाळखोरी झाली. तो सगळा अख्खाच्या अख्खा ग्रुप जेव्हा दुसऱ्यांनी घेतल्याच्या नंतर यांना बाहेर पडावं लागलेलं आपण. रवीश कुमारला काही कोणी शेवटपर्यंत काढलेलं नव्हतं NDTVमधून. आता ही हिंडनबर्गच्या प्रकरणामध्ये भारतीय पातळीवरती चौकशी सुप्रीम कोर्टाने जेव्हा ह्यांना फटकारलं, त्याची चौकशी केली, त्याच्यामध्ये काही गैर आढळलं नाही. आत्ताची गोष्ट आहे म्हणजे हिंडनबर्गच्या सगळ्या त्या प्रकरणामध्ये तेव्हा हे काही बोलू शकले नाहीत. आणि आता जेव्हा प्रत्यक्षामध्ये हिंडनबर्गनी स्वतःच त्याच्या मालकाने अँडरसननी तेव्हा जाहीर करून टाकले की आता मी कंपनी बंद करतो आणि काही कारणं दिलेली नाही आहेत प्रत्यक्ष बंद का करतोय त्याची, सगळं व्यवस्थित आहे, सगळं ठीक आहे, पण तरी बंद मात्र करणार आहे. नाही ते आपल्याकडे गमती तर म्हणे ना, ऑपरेशन यशस्वी पण पेशंट मात्र मेला, तशातला प्रकार येतो. सगळं व्यवस्थित, अरे मग कंपनी का मेली?
कंपनी का बंद करावं लागली तुम्हाला? भारत त्याच्यातला एक हिस्सा आहे छोटासा, बाकीच्या तर किती जागतिक पातळीवरच्या उलाढाली होत्या आणि ह्यांनी बदमाशपणा करून जागतिक पातळीवरती. बरं, ही प्रत्यक्ष शॉर्ट सेलिंगमधली कंपनी आहे. मी परत तोच फरक सांगतो की जर समजा तटस्थपणे रिसर्च करून काहीतरी मांडणारी एखादी कंपनी असली, भले तिने कुठल्या कारणानं खोटा का होईना रिपोर्ट दिला असेल तरी आपण एक वेळ समजू शकतो, पण इथं ह्यांचे प्रत्यक्ष हितसंबंध स्वतःच अडकलेले होते ना. जर अदानीवरती तुम्ही टीका करता, त्याचा सगळा ते इतकं जर असेल तर तुम्ही स्वतः प्रत्यक्ष अदानीचे शेअर का खरेदी केले होते, याचं काय उत्तर देणार आहे ते? तेवढंच नाही, हिंडनबर्ग आणि अदानीच्या निमित्तानं बोंब म्हणणारे हे इतके बदमाश आहेत, कारण की ह्यांचं जिथं जिथं राज्य होतं केरळमध्ये त्यांनी अदानीशी करार केलेले आहेत, विरोधकांचं राज्य आहे. पश्चिम बंगालमध्ये त्यांनी अदानीशी करार केलेले आहेत. तेलंगणा आत्ता Congress चं सरकार आले, रेवंत रेड्डींनी अदानीशी करार केलेले आहेत इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात. राजस्थान, तेव्हा तर छत्तीसगड, प्रत्येक राज्यामध्ये जिथे जिथे विरोधकांची सरकार आहे त्याही सगळ्या सरकारांनी अदानीशी करार केलेले आहेत इन्व्हेस्टमेंट गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये. आणि हे बदमाश अशी बोंबा मारत होते की बाबा अदानी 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 अदानी, मोदी काय मोदानी शब्द काय वापरतात तर मोदानी. हा जो बदमाशपणा आहे, हा जो काय म्हणता येईल त्याला भ्रष्टाचार आहे, आर्थिक भ्रष्टाचार आहे, राजकीय भ्रष्टाचार आहे, काय वैचारिक भ्रष्टाचार आहे. आणि आता जेव्हा हिंडनबर्गनी स्वतःचं दुकान बंद केलं, त्याच्यावरती चर्चामध्ये उत्तर देताना आताही नाकवरती करून हे असं म्हणतात की नाही नाही, त्यांचं हे बंद झालं म्हणून काय झालं, त्यांनी जे आरोप केले त्याच्यावरती आपण जायला पाहिजे, प्रत्यक्षामध्ये आपल्याला हिंडनबर्गशी काय देणं घेणं नाही. अरे देणं घेणं नव्हतं तर केवळ हिंडनबर्गच्या रिपोर्टच्या नावानं तुम्ही का बोंब मारल्या? म्हणजे प्रत्यक्षात हिंडनबर्गनी जो बदमाशपणा केला, त्यांनी अतिशय निगेटिव्ह नकारात्मक असा रिपोर्ट दिला, तो बाजार कोसळला. आणि बाजार का कोसळला, सर्वसामान्यांचे पैसे कसे वाया गेले, धूर काय त्याचा धूर होऊन गेला असं म्हणल्याच्या नंतर ह्या आरोप करणारे पुन्हा हे Congress वालेच होते. आजही तुम्ही जुने Video काढून बघा, आम्ही तर ते वारंवार म्हणतो, हात कंगन को आरसी क्या, तसं येते. काही गरज नाही वेगळं सांगायची, मी पण तुम्हाला काही सांगायची गरज नाही. तुम्ही आताही जुने Video काढून पहा, हे बदमाश सगळे त्या काळामधल्या हिंडनबर्ग प्रकरणाच्या बाबतीमध्ये काय आणि कसं बोलत होते, कसं नुकसान झालं आणि प्रचंड मोठं हे झालं आणि मोदींनी राजीनामा कसा द्यायला पाहिजे, वाक्य त्यांचे. जसं आपण एखादा काय म्हणता येईल त्याला, मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, सिंपल समजावं म्हणून. कुतुब मिनार जो Delhi ला आहे त्या ठिकाणी एकदा शाळेची सहल गेलेली होती आणि त्या उंच याच्यामध्ये चिंचोळा जिना आहे, अरुंद असा मार्ग आहे, दिवे गेले, अंधार पडला आतमध्ये आणि अशी एक अफवा पसरली की आता हे कोसळायला लागले आणि त्याच्यामुळे धावपळ झाली आणि त्या धावपळीमध्ये चेंगरून 40-50 शाळेतले मुलं होते ते मृत्युमुखी पडले. नंतर मग ते सगळं दुरुस्त झालं, काय ते लाईट आली, सगळं कळलं की नाही हे अफवा होती, ठीक आहे. अरे पण ह्याच्यामुळे ते जीव गेले त्याचं काय?
नंतर लाईट आले, नंतर कळलं असं काही नाही, नंतर कळलं की नाही ते काही पडणार नव्हतं, काही नव्हतं, ठीक आहे. आता असं कसं होईल? ज्यानं ही अफवा पसरवली की आता हे पडणार आहे, जसं ज्यांनी ही बदमाशांनी अफवा पसरवली की नाही नाही आता ते हेचं फार वाईट आहे आणि अदानीचं काही खरं नाही आणि धाडधाड धाडधाड ते सगळे शेअर कसे कोसळले. प्रत्यक्ष जसं तेव्हा ते कोवळे जीव मृत्युमुखी पडले, तसं इथं हे अर्थव्यवस्थेतले हे जीव एका अर्थाने मृत्युमुखी पडले ना. नंतर तुम्ही म्हणता नाही नाही ते चूक होतं, आमचं काही नाही, ते आता आम्ही कंपनीच बंद करतो. अरे ते तुम्ही कराल ते ठीक आहे, पण त्याच्यामुळे प्रत्यक्षामध्ये जी हानी झाली, ह्यांनी ज्या वाईट पद्धतीनं प्रचार किंवा आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीतलं तुम्हाला मी सांगतो, आरक्षण रद्द करणार, त्याच्यानंतर घटना बदलणार म्हणून यांना 400 पाहिजे असा अपप्रचार केलेला होता ना. तरी बरं की त्यांचं म्हणजे बहुमत हुकलं, पण प्रत्यक्षात बाकीच्यांनी दिलेल्या सहकार्यामुळं, निवडणूक पूर्व युतीमुळं त्याच आघाडीला बहुमत होतं आणि त्यांची सत्ता आली. समजा अजून एक फक्त 50 जागांचा फरक पडला असता तर ती सत्ता जाऊन दुसरी सत्ता आली होती, जो त्यांचा मूळ हेतू होता, जो आता कळत आहे. अमेरिकेतली निवडणूक असो किंवा भारतातली निवडणूक असो, दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी ट्रम्पच्या विरोधामध्ये आणि या ठिकाणी मोदीच्या विरोधामध्ये ज्या शक्ती कार्यरत होत्या, जॉर्ज सोरोसनी ज्यांना फंडिंग केलेलं होतं, त्यांनी वाटेल ते प्रयत्न केले. लोकशाहीच्या मार्गानं केलेले प्रयत्न मी समजू शकतो, पण तुम्ही खोटारडेपणा केला तरी आपल्याकडे एवढं सगळं होऊन सुद्धा चौकटीमध्येच निवडणुका झाल्या लोकशाहीच्या. ठीक आहे, लोकांचं काहीतरी भ्रमित झाले, पण लोकांनी प्रत्यक्ष त्यांना मतदान केलं हेही आम्ही मान्य करतो. आम्ही EVMच्या नावानं गळे काढणारे नाहीत. ज्या काही 234-35 जागा विरोधकांना मिळाल्या त्या आम्ही मान्य करतो की ते त्यांना लोकांनी मतं दिल्याच्या नंतरच मिळालेल्या आहेत, त्या काही मॅनेज केल्या असं मी म्हणणार नाही. आज ज्या अतिशय निर्लज्ज पद्धतीने देशद्रोही विकृती मनात ठेवून राहुल गांधीसारखे we have to fight against Indian state असं म्हणतायत, त्याचं सगळं मूळ इथं आहे. हे सगळं जॉर्ज सोरोस प्रकरण जे आहे, हिंडनबर्गचा तुम्ही उपयोग करून घेऊन लढायला निघालेले होते आणि तुम्ही जे शस्त्र हातामध्ये घेऊन असं उगारलं होतं, तुमचं कळलं का की हातामध्ये ते शस्त्रच नाही आता? त्या शस्त्रानं हात वरती करून टाकले हिंडनबर्गनी, गाबडो साबडो सुट्ट्यो म्हणून निघून गेलं ते तुमच्या हातातलं शस्त्र की जे तुम्ही उगारून असे समोर आलेले होते. हा जो बदमाशपणा आहे ना, आणि त्याहीपेक्षा माझं असं म्हणणं होतं की हिंडेनबर्गचा रिपोर्ट आल्याच्या नंतर तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं, भारतीय सर्वोच्च न्यायालयावर तुमचा विश्वास आहे की नाही, न्यायालयीन चौकशी झाल्याच्या तर हा विषय मिटायला पाहिजे होता की नाही, पण तसं होत नाही ना. आज सुद्धा जयराम रमेश असो किंवा पवन खेडासारखे त्यांचे सगळे जे काय प्रवक्ते आणि हे असो, हे बदमाशपणे जेव्हा मोदानी शब्द वापरतात ना, ह्याच्यातली ही विकृती बघा काय ते. मी पक्षाचा विरोध, RSSचा विरोध, भाजपचा विरोध समजू शकतो, तुमची ती राजकीय दुकानदारी आहे, चालवा काय चालवायची ते. पण हे करत असताना तुम्ही देशाच्या विरोधात जेव्हा जाता, यापूर्वी सुद्धा हे घडलेलं आहे. पेगॅससचा रिपोर्ट आला, तुम्ही संसदेचा हल्ला करून टाकला. राफेलचं सगळं प्रकरण आलं, तुम्ही संसदेच्यावरती धिंगाणा घातला. प्रत्येक वेळी तुम्ही संसदेवरती संसदेचं अधिवेशन बर्बाद करून टाकलेलं आहे. तसंच आता हे हिंडनबर्गचा रिपोर्ट आला. प्रत्येक वेळी करायचं काय, तर लोकशाहीच्या मार्गानं निवडून आलेले जे लोक आहेत त्यांची जी भरलेली संसद आहे, जी ती सगळी लोकशाही प्रक्रिया आहे, बरोबर त्या ठिकाणी हल्ला करायचा आणि ते सगळा वेळ वाया घालून टाकायचा, सर्वसामान्य करदात्यांचा पैसा माती मोल करून टाकायचा. हिंडनबर्ग रिपोर्टच्या ह्याच्यातून जे सत्य बाहेर आलेलं आहे आणि ह्या त्या बदमाशांनी ते तर त्यांचं दुकान आता बंदच झालं, ती गोष्ट वेगळी, पण त्याला पाठिंबा देणारे कोण कोण काय आहेत ते उघडे पडलेले आहेत, हे लक्षात घ्या. यापुढं हे जेव्हा जेव्हा अशा कुठल्या पद्धतीचे आरोप करतील तेव्हा माझी किमान विवेकबुद्धी असणाऱ्या तुम्हा सगळ्या दर्शकांना विनंती आहे की यांना कुठल्याच पद्धतीचा पाठिंबा देऊ नका. जसं राजकारणामध्ये यांना मतं देऊ नका, वैचारिक पातळीवरती ही कोणी बोलत असली तर त्याला कुठल्याही पद्धतीचं तुमचं सहकार्य होईल असं करू नका. ह्यांचा एका अर्थाने हा जो बदमाशपणा आहे ओळखून यांच्यावरती तसा एक बहिष्कार टाकला पाहिजे, त्याच्याशिवाय हे सुधारणार नाहीत. नुसता राजकीय बहिष्कार टाकून काही होणार नाही. हे ज्या पद्धतीनं हा बदमाशपणा करतात तो सगळा नाकारून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण आपली किमान विवेकबुद्धी शाबूत ठेवावी आणि जे सत्य आहे त्याच्या पाठीशी उभं राहावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.